Happy birthday to you.
खूप जणांनी खूप साऱ्या कमेंट्स केल्या होत्या की ट्रिपबद्दलच्याच, सुश्रुत काय येत नाहीये वगैरे ह्या. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता ट्रिपला जाण्यासाठी खूप कमी दिवस राहिलेले आहेत, UK trip, आणि मस्त मजा येणार आहे. आम्ही सगळेजण खूप जास्त एक्सायटेड आहोत. तिथलं वेदर थोडंसं थंडी आणि पाऊस अशा टाईपमध्ये आहे, पण काही हरकत नाही, आपण छान प्लॅन केलेला आहे ट्रिपचा. तर मला असं वाटतंय की छान होईल आपली ट्रिप आणि लवकरच आता ट्रॅव्हल सुद्धा करायचं आहे. तर आजपासून आम्ही सगळी आवरावरी चालू केलेली आहे. जस्ट आज मी बॅग्स वगैरे बाहेर काढल्या आणि थोडंसं ओपन करून ठेवल्या, कारण की आम्ही ज्या बॅग्स वगैरे आहेत त्या सगळ्या क्लॉजेटमध्ये ठेवतो. भारतात सुद्धा जेव्हा केव्हा आम्ही येतो त्यावेळेस या सगळ्या बॅग्स वगैरे घेऊन यायला लागतात मोठ्या मोठ्या. तर त्यामुळं क्लोजेटमध्ये आम्ही सेपरेट अशी जागाच बनवली आहे जिथे आम्ही या बॅग्स ठेवू शकतो आणि सगळ्या आम्ही झाकून वगैरे व्यवस्थित ठेवते, त्यामुळे धूळ वगैरे असं काही साचत नाही बॅगेवरती. पण कसं एवढ्या दिवसांसाठी बंदिस्त असतात त्या, म्हणून मग थोडा वेळ ओपन करून ठेवते, जेणेकरून मग त्याच्यामध्ये आपल्याला चांगले फ्रेश वॉश क्लोथ्स ठेवू शकतो आपण. तर ऑलरेडी सगळं कपडे वगैरे आवरायला स्टार्ट केलंय मी. पॅक करायचे आहेत कपडे, ते साईडला काढून ठेवलेले आहेत आणि त्याचबरोबर काही काही कपडे वॉश पण करायचे होते. तर सकाळपासून तेच चालू आहे माझं, वॉशिंग मशीन लावणं, ड्रायर लावणं, क्लोथ फोल्ड करणं, या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. पण आत्ता माझं आवरून झालेलं आहे आणि आता मला जायचं आहे थोडं बाहेर. तर कुठे चालले वगैरे हे सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि त्याचबरोबर सगळ्यांनी प्रश्न हा सुद्धा विचारला होता की तुम्ही चौघेच ट्रिपला चालला आहात का, तर त्याबद्दल पण तुम्हाला एक्सप्लेनेशन देईनच पुढे व्हिडिओमध्ये. तर पहिल्यांदा आता निघूया, कारची किल्ली घेते, पर्स घेते आणि let's go. घरून निघाले आणि म्हटलं की तिथे जाऊन पोहोचते आणि मगच video करते, म्हणजे इथे वेळेत येता येईल, कारण की अपॉइंटमेंट घेतलेली आहे. तर मी आता आलेली आहे नेल्स करण्यासाठी. नॉर्मली मी ना कसं घरीच नेल पेंट वगैरे लावते आणि डबल कोट वगैरे देते, पण ते राहत नाही, म्हणजे एक आठवडा वगैरे राहतं आणि मग निघून जातं, कारण की आपले पाण्यामध्ये वगैरे हात असतात भरपूर, किचनचं काम असतं, तर जसंच्या तसं तर ते राहणारच नाही. पण जेव्हा केव्हा मी नेल सलॉनमध्ये नेल करते तर त्यावेळेस कसं ते टिकून राहतं, ॲटलिस्ट 2 आठवडे 3 आठवडे असं व्यवस्थित राहतं, काहीच होत नाही. म्हणून मग मी जेव्हा केव्हा ट्रिपला जायचं असतं तर त्यावेळेस मग मी नेल सलॉनमध्येच येते आणि छान नेल्स करते. छान वाटतं जेव्हा आपण कुठेतरी ट्रिपला जाणार असतो. एनिवे आपण आवरतो. भारतात सुद्धा बघा, मला आठवतंय जेव्हा केव्हा आपण ट्रिपला जाणार असतो तर त्यावेळेस आपण आधी थोडंसं पार्लरची अपॉइंटमेंट घेतो आणि सगळं व्यवस्थित आपलं क्लीनअप वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करतो. तर तसंच सेम मी सुद्धा america मध्ये जेव्हा केव्हा आम्ही कुठेही वेकेशनला जातो तर मोस्टली माझा हाच प्रयत्न असतो की छान नेल्स करावे. तर आत्ता माझे नेल्स असे दिसतात, आणि मी ना एक्सटेन्शन वगैरे काही नाही लावत, जस्ट मी जेल नेल्स करते, म्हणजे जेल मॅनिक्युअर. त्यांनी काय होतं की नखं वगैरे चिकटवत नाहीत, ते ग्लू वगैरे लावत नाहीत, जनरल नुसतं नेल पेंट करून देतात जेल नेल कलर्सनी, तर ते खूप सोपं जातं. तर आता इथे मागे कदाचित दिसत असेल, हां, तर इथे दिसत असेल तुम्हाला, मी इथे आली आहे नोव्हा नेल्स स्पामध्ये. तर माझी आता अपॉइंटमेंट आहे, येऊन पोहोचले ऑलरेडी. चला आतमध्ये जाते आणि मी काय तुम्हाला सगळी प्रोसेस वगैरे काही शेअर नाही करणार. म्हटलं तुमच्याबरोबर एकदा हे शेअर करावं, before and after.
So you want them keep the lotion on or you want to wash it off with the...
No, I'm good. I want the lotion.
You good? Okay. So let me clean out the nail a little bit.
Yeah. So आत्ता माझी अपॉइंटमेंट झाली आणि ऑलमोस्ट 1.25 तास मी तिथे बसले होते. पहिल्यांदा मी प्लेन कलर करणार होते, पण नंतर आत गेल्यावरती मला त्यांनी असे हे ऑप्शन ते ऑप्शन ते लोक दाखवतातच आपल्याला की तुम्ही असं करू शकता तसं करू शकता. सो तिने मला सांगितलं की तू ऑम्ब्रे ट्राय करू शकतेस वगैरे. तर मी म्हटलं ठीक आहे चलो काहीतरी वेगळं ट्राय करूया. सो माझे ह्यावेळचे नेल्स आहेत असे डँग टडँग. तर समर चालू आहे सो, आणि असे ब्राईट कलर्स जे असतात ते खूप छान दिसतात समर्समध्ये आणि ते फॅशन पण आहे, खूप जण समरमध्ये असे वेगवेगळे कलर्स ट्राय करतात. तर म्हणून मी पण असे कलर केलेला आहे, ऑम्ब्रे इफेक्ट दिलेला आहे आणि पिंक आणि ऑरेंज. मला माहिती नाही ते किती छान दिसतं ॲक्च्युली. मी घरी जाऊन बॅक कॅमेरानी पण तुमच्याबरोबर शेअर करेन, पण मला तरी माझे नेल्स खूप जास्त आवडले आणि मला पिंक हवाच होता, कारण की मला पिंक कलरचं नेल पेंट लावायला भयंकर आवडतं. म्हटलं त्याच्याबरोबर काहीतरी कॉम्बिनेशन तर ऑरेंज करूया. सो असं माझं नेल कलर्स आहेत. सो मे बी आता आज चांगले दिसत असतील बॅक कॅमेरानी. तर असे पिंक कलरचे नेल्स. अजून एक आपल्या सगळ्यांचं महत्त्वाचं काम म्हणजे आयब्रोज. तर मी आता थ्रेडिंग करायला आली आहे. तर माझ्या नेहमीचे ठरलेली आहेत ठिकाणं आणि सकाळी उठले ना तर तेव्हाच मी सगळीकडे अपॉइंटमेंट घेतली, म्हणजे नेल्समध्ये पण घेतली आणि थ्रेडिंगसाठी पण घेतलेली आहे. तर जास्त काही नाही, मला जास्त थ्रेडिंग काय करावी लागत नाही, कारण की माझं आयब्रोजचा शेप तर चांगलाच आहे. फक्त जे साईडचं जे असतं ना थोडंसं क्लीनअप म्हणतो ना आपण, त्या टाईपमध्ये थोडंसं करून घ्यायचंय.
तर आले आता इथे, पटकन जाते, थ्रेडिंग करते आणि मग झालं, मग घरी जायचं, पॅकिंग करायचं. आणि आज तुमच्या सगळ्यांसोबत हे सुद्धा शेअर करायचं आहे की आम्ही चौघेच चाललो आहोत ट्रिपला, तर का तसं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. पण आता जस्ट माझ्या लक्षात आलं की रिसेंटली ना सुश्रुतचा बर्थडे झाला आणि त्यावेळेस मी थोड्याफार क्लिप्स घेऊन ठेवल्या होत्या. फुल काही व्लॉग वगैरे अजिबात केला नाही. आम्ही सगळ्यांनी मस्त ॲज अ फॅमिली छान एन्जॉय केला सुश्रुतचा बर्थडे आणि जेवायला बाहेर वगैरे गेलो होतो. तर तिथल्या काही काही थोड्याशा क्लिप्स आहेत, तर त्या आता इथे मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. आणि सुश्रुतनी पण त्याचा बर्थडे खूप जास्त एन्जॉय केला, तर तुम्ही बघालच आता व्हिडिओमध्ये. तर मी तोपर्यंत आयब्रोज करून येते आणि तुम्ही ह्या छोट्याशा क्लिप मस्त एन्जॉय करा. तुम्ही आत्तापर्यंत बघतच आला आहात, आम्ही घरच्यांचे सगळ्यांचे बर्थडे म्हणजे मुलांचे सोडून अगदी सिम्पल साध्या पद्धतीनं करतो, औक्षण करतो आणि छान असा केक कट करतो घरगुतीच एकदम. तर इथे मी सुश्रुतचं शौर्यच येतं माझ्या तोंडात, सुश्रुतचं औक्षण करून देते. सियाना शौर्यसुद्धा त्याच्यासोबत बसले आहेत. गेले काही महिन्यांपासून सुश्रुत इथे आमच्यासोबत राहतोय आणि सियाना आणि शौर्य खूप जास्त त्याला अटॅच्ड आहेत आणि मामा म्हटल्यावरती तेवढं कौतुक होतंच मामाकडून भाच्यांचं आणि भाच्यांना पण मामाची तेवढीच ओढ असते. तर इथे आम्ही मस्त सगळ्यांनी हा क्षण एन्जॉय केला आणि केक कटिंग करायला स्टार्ट केलं.
We have to cut this first.
Cut. We have to cut first and then eat.
We have to cut. हा, चला.
Okay.
Happy birthday to you.
Happy birthday
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday, dear Sushrut Mama.
Happy birthday, dear Mama.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
शौर्य, कसं आहे cake?
Good. It's very good.
Thank you. It's really very good.
चांगलं आहे?
हो, खूप भारी आहे.
Can I have it?
Pineapple cake. आ करा सगळेजण, आ करा.
पायनॅपल मस्त.
हो.
I want one piece.
जन्नत केक आहे हा.
Cake cut करून झाल्यानंतर घरच्यांशी फोनवरती बोलून झाल्यानंतर आम्ही सगळेजण जेवणास म्हणजे डिनरसाठी बाहेर आलो होतो आणि सुश्रुतनी रेस्टॉरंट सिलेक्ट केलं होतं. त्याला मॅक्सिकन खायचं होतं. आम्ही सगळेजण मॅक्सिकन फूडचे खूप जास्त फॅन आहोत. तर इथे मस्त आम्ही डिनर एन्जॉय केलं आणि बर्थडे एन्जॉय केला.
ओके, तर आयब्रोज झाल्यात आणि I hope दिसत असतील, व्यवस्थित झाल्यात. मी बघते, मी कॅमेऱ्यात बघायचं सोडून मी स्क्रीनवरती बघते की बरोबर झालेत का नाही. पण चला, आता गाडी पार्क केली आहे. चेतनचा एकदा फोन येऊन गेला, किती वेळची गेली, अजून सगळं पॅकिंग राहिलंय. तर घरी जाते पटकन आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते की केवढं केवढं पॅकिंग झालंय वगैरे सगळ्या गोष्टी. Let's go.
तर आता आम्ही आलो आहोत इंडियन स्टोअरला आणि देवळामध्ये. तर इथे आहे व्यंकटेश्वरा टेम्पल. तर आम्ही मंदिरात पटकन जाऊन येतो. मी, चेतन आणि शौर्य आलोय आणि मग नंतर आपल्याला जायचं आहे तिथे इंडियन स्टोअरमध्ये काय काय सामान घ्यायला.
This one, this one.
Chetan शौर्यला shoes घालून देतात, पण त्याला घालून घ्यायचे नाही आता, आपापलेच घालायचे.
मी जरा हेल्प करू?
<laughs> आपापले घालायचे त्याला.
त्याला आपापलं घालायचं. त्याला शाळेत शिकवले बहुतेक, तर तो घालू देत नाही आपल्याला.
हा. <laughs> एवढी सगळी शॉपिंग झाली आता आणि मोस्टली तुम्ही बघणार की जे ट्रिपला नेण्यासाठी लागणाऱ्या वस्तू आहेत त्या जास्त घेतल्यात, बाकी इतर वस्तू खूप कमी घेतल्यात.
Hey, I need those. I need those.
MTRचं ready to cook food असतं तसं, आणि आमच्यासाठी पण घेतलंय, कारण की गेल्या गेल्या काही मिळालं नाही वगैरे तर सेफर साईड आमच्याकडे थोडंफार असलं पाहिजे, तर म्हणून हे घेतलंय. आता तुम्ही बघता आहात मी पूर्ण बॅगांच्या मध्ये बसलेली आहे आणि इतक्या वेळ झाला आम्ही सगळे कपडे, म्हणजे मी आणि चेतन दोघं मिळून बॅग भरतोय. हे एकट्याचं काम नाही आहे अजिबात, कारण की सगळ्या वेगवेगळ्या खोल्यातून कपडे आणावे लागतात आणि विंटरचे क्लोथ्स आणि सिया शौर्यचे क्लोथ्स आणि आमचे क्लोथ्स असं सगळं. सो आम्ही दोघं मिळून बॅग भरतो, पण फायनल पॅकिंग जी आहे ती मीच करते. तर मग आता बसले होते पॅकिंग करायला आणि अजूनही माझं फायनल झालं नाही आहे पॅकिंग, पण बऱ्याचशा गोष्टी त्या त्या बॅगमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि आता इंडियन स्टोअरमध्ये सुद्धा जाऊन आलो तर तिथून पण काय काय खायचं सामान वगैरे हे घेऊन आलो, तर ते सुद्धा मी एका वेगळ्या बॅगमध्ये ठेवलेलं आहे. आणि मागच्या वेळेस पण मी शेअर केलंच होतं की आम्ही जॅकेट्स वगैरे असे जे बल्की कपडे असतात ते व्हॅक्यूम स्टोरेज बॅग्समध्ये पॅक करतो. तर इथे पॅक केलेले आहेत हे सगळे कपडे, भरपूर सारे जॅकेट्स वगैरे आहे. आणि ती बॅग आधी अशी दिसते आणि मग पॅक केल्यावरती अशी दिसते. तर ते सगळं झालं, पण म्हणलं घरी आल्यावर मी एवढी बिझी होऊन गेले की कॅमेरा घेऊन व्लॉग करणंच विसरून गेले. तर म्हणलं तुमच्या सगळ्यांना सकाळपासून हे शेअर करायचं होतं की आम्ही चौघच का चाललो आहोत ट्रिपला. तर चौघं ह्याच्यासाठी चाललो आहोत कारण की तो सुश्रुत इथे शिक्षणासाठी आला होता, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आणि आता त्याचं वर्क फ्रॉम होम चालू असतं आणि बाकी पण त्याचं इतर गोष्टी पण चालू असतात. सो त्याचं एकदम शेड्यूल बिझी आहे, प्लस त्याचं जे विजा प्रोसेसिंग आहे ते सुद्धा चालू आहे. सो त्याच्या प्रायोरिटीज आता लाईफमध्ये खूप वेगळ्या आहेत. तर म्हणून मग तो आम्हाला जॉईन नाही करत आहे या ट्रिपसाठी. मग परत पुढे कधीतरी आम्ही जेव्हा ट्रिपला जाऊ तेव्हा नक्कीच तो आम्हाला जॉईन करेल, पण सध्या त्याच्या सगळ्या लाईफमधल्या खूप वेगळ्या गोष्टी चालू आहेत.
म्हणजे करिअरच्या दृष्टीने म्हणू शकतो. सो त्यामुळे तो ह्या ट्रिपमध्ये आम्हाला जॉईन नाही करत आहे आणि तो इथेच असेल, घरीच असेल. आणि पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही बघालच इतर सगळ्या गोष्टी, त्या तर तुम्हाला कळतीलच. पण येस, आज सकाळपासून मी तुमच्याबरोबर बऱ्याचशा गोष्टी शेअर केलेल्या आहेत. आता पॅकिंगसुद्धा ही फायनल नाही आहे, उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघालच अजून फायनल फायनल पॅकिंग म्हणजे काय करतो ते. आता जस्ट सामान एकत्र केलंय. पण आज सकाळपासून माझी भयंकर धावपळ झालेली आहे आणि ती सगळी धावपळ मी तुमच्याबरोबर व्लॉगमध्ये शेअर केलेली आहे. तर तुम्हाला जर का आजचा video बघायला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे आजचे नेल्स कसे वाटले ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतेच आहे तुम्हाला. आजचा video इथेच एंड करते. सो भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.